हाय फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि आज इथे गुढीपाडवा आहे. या तुम्हाला मी सगळं दाखवते.
आणि त्या ठिकाणी झाशीची राणी. वा,
इथे छोट्या मुला मुलींच्या कसरती सुरू आहेत.
हा गिरगावमध्ये दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतो आणि लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी हे सर्व उपस्थित राहतात. त्या साऱ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. हा देखणा सोहळा, रुबाबदार सोहळा. प्रत्येक प्रत्येक एका वाहनावरती, प्रत्येक एका ट्रकवरती विविध प्रकारचे देखावे, एक वेगवेगळा मेसेज, एक वेगवेगळा उद्देश घेऊन येतो. त्या साऱ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि कौतुक सुद्धा. या येऊ दे पुढे, येऊ पुढे. या सर्व आमचे स्थानिक पोलीस कर्मचारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचाही खूप खूप आभार, यांचाही मनपूर्वक.
महाग झालेला आहे, काळजी घ्या एक एक ग्रॅमची. खोटं असेल.
शिवाजी महाराज, झाशीची राणी यांचे सादरीकरण देखील छान झाले. महिलांचे प्रोग्राम देखील खूप छान होते. रॅली देखील फार सुंदर झाली. ढोल ताशे वाजवणाऱ्या देखील प्रोग्राम चांगले झाले. गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील गुढीपाडव्यासाठी खूप खूप गर्दी होती. या रथयात्रेला फडके मंदिरच्या इकडून सुरुवात होते.
सर्व बाईक स्वार.
आमच्या भावंडांचं देखील आम्ही व्हिडिओ टीमतर्फे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. हट्ट धरा, पण आपले हात.
बरं.
चला, एक महत्वाचं स्वागत आहे. सर्वांमध्ये भाविक ग्रुप सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत आहे.
तुम्हाला जर कधी यायला जमलं तर या गुढीपाडव्याची शोभायात्रा बघायला नक्की या आणि शोभायात्रेत नक्की सहभागी व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा. धन्यवाद.